मित्र हो नमस्कार, मी अजिंक्य धुरगुडे आपल्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनल शब्दसाधक अजिंक्य धुरगुडेमध्ये सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सुसंस्कृत राजकारण, संस्कारी राजकारण काय असतं त्याचं एक उदाहरण आपण पाहणार आहोत. मित्रांनो, सद्यस्थितीत आपण महाराष्ट्रात जर बघितलं तर kunal kamra या यूट्यूबरनं एकनाथ शिंदे यांच्यावर त्याच्या गाण्याच्या माध्यमातून, कवितेच्या माध्यमातून टीका केलेली आहे आणि त्याचाच प्रतिसाद म्हणून शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी त्या कुणाल कामराचा यूट्यूबचा जो स्टुडिओ आहे त्याची तोडफोड केली. ही झाली एक बाजू. आणि दुसरी बाजू, दुसरी गोष्ट जी मी तुम्हाला सांगणार आहे ती आहे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण आणि आचार्य अत्रे यांची गोष्ट आहे संयुक्त महाराष्ट्र चळवळीतली. त्यावेळेस मुंबईसह महाराष्ट्र झाला पाहिजे म्हणून जनता उत्स्फूर्तपणे रस्त्यावर उतरली होती. मात्र हे आंदोलन त्यावेळेसच्या मोरारजी देसाई सरकारनं रानटीपणानं चिरडलं होतं. अनेक लोक यात हुतात्मे झाले होते आणि संयुक्त महाराष्ट्र चळवळीचं नेतृत्व करत होते आचार्य अत्रे. आचार्य अत्रे हे उत्कृष्ट वक्ते, विडंबनकार होते. अत्रेंची तोप धडाडू लागली की भले भले नेते आडवे व्हायचे. त्यांनी त्यांच्या मराठा या वृत्तपत्रातून यशवंतराव चव्हाणांना विशेष लक्ष केलं होतं. त्यांचं असं म्हणणं होतं की पंतप्रधानांपासून मुख्यमंत्र्यांपर्यंत सगळेच नेते महाराष्ट्रद्रोही आहेत. एकदा यशवंतराव चव्हाणांना या मराठा वृत्तपत्राबाबत विचारलं असता यशवंतराव चव्हाण म्हणाले की मी मराठा वृत्तपत्र वाचत नाही आणि याचा भयंकर राग आचार्य अत्रेंना आला, त्यांच्या शेपटीवरती पाय पडला. दुसऱ्या दिवशी आचार्य अत्रेंनी रागाच्या भरात एक अग्रलेख लिहिला. अग्रलेखाचा मथळा होता, निपुत्रिक यशवंतरावांच्या हाती महाराष्ट्राची धुरा. हा अग्रलेख खूप गाजला. या अग्रलेखात आचार्य अत्रेंनी यशवंतरावांवर पातळी सोडून टीका केली होती. लोकांचं आता लक्ष लागलं होतं की यशवंतराव याच्यावर काय उत्तर देणार. मात्र यशवंतरावांनी आपला संयम सोडला नाही. त्यांनी आचार्य अत्रेंना दुसऱ्या दिवशी फोन लावला आणि फोनवरती ते म्हणाले, मला मूल नाही हे खरं आहे, मात्र एकोणीसशे बेचाळीसच्या चले जाव चळवळीत एकदा इंग्रज अधिकारी माझ्या घरी मला पकडण्यासाठी आले, त्यावेळेस मी घरी नव्हतो. माझी पत्नी वेणू हिला रागाच्या भरात त्यांनी पोटावरती काठीनं मारलं आणि त्याच्यातच तिचा गर्भ पडला आणि त्यानंतर तिच्या गर्भाशयाला देखील दुखापत झाली. त्याच्यामुळं मला वडील होण्यात अडचण येत आहे. हे ऐकल्यानंतर आचार्य अत्रेंचं मन कळवळलं. त्यांना त्याचं दुःख झालं की आपण रागाच्या भरात काय बोलून गेलो. त्यांनी यशवंतरावांची माफी मागितली, घरी जाऊन वेणुताईंची देखील माफी मागितली आणि त्यानंतर जाहीर पत्रकार परिषदेत देखील यशवंतराव चव्हाण आणि वेणुताई चव्हाण यांची माफी मागितली. असं होतं ते सुसंस्कृत राजकारण. यशवंतरावांनी देखील मोठ्या मनानं आचार्य अत्रेंना माफ केलं.
यशवंतरावांचं राजकारण कुठं आणि सध्या चालू असलेलं हे कुणाल कामरा, एकनाथ शिंदे हे राजकारण कुठं, हे विचार करण्याची वेळ आता आलेली आहे. पुढे विधानसभा निवडणुका झाल्या. यामध्ये संयुक्त महाराष्ट्र चळवळीतील उमेदवारांनी काँग्रेसच्या उमेदवारांना धूळ चारली होती. अपवाद फक्त यशवंतराव चव्हाणांचा होता. आचार्य अत्रेंनी पातळी सोडून टीका केल्यानंतर कराडची जनता यशवंतरावांच्या पाठीशी उभी राहिली आणि काँग्रेस विरोधी लाट असताना देखील यशवंतराव चव्हाण मोठ्या फरकानं निवडून आले. हे होतं सुसंस्कृत राजकारणाचं फलित. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.